कधी एकदा बारा वाजतील आणि कधी मी प्रतीकला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन असे मनीषाला झाले होते. खूप प्रेम करत होती त्याच्यावर. दोघे एकमेकांपासून लांब होते पण मनाने मनीषा प्रतीकच्या खूप जवळ होती. दोन दोन मिनिटांनी ती घड्याळाकडे बघत होती. मनीषाच्या शेजारीच त्यांचा पाच वर्षाचा अर्णवसुद्धा त्याच्या पप्पांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जागाच होता. जसे बारा वाजले तसे अर्णव मम्मीला म्हणाला, "Mamma, happy anniversary." "Thank you so much बाळा." त्याच्या कपाळावर पप्पी घेत मनीषाने त्याला पोटाशी धरले. आपण आता आपल्या डॅडीला सरप्राईज देऊया, असे म्हणत मनीषाने प्रतीकला कॉल केला. प्रतीकच्या लक्षातही नसेल की आज त्यांच्या लग्नाची एनिवर्सरी आहे. एवढ्या रात्री कोणाचा कॉल आहे? तोंडातल्या तोंडात पुटपुटत डोळे चोळत प्रतीकने कॉल रिसीव्ह केला. Happy anniversary Pratik. "Happy anniversary daddy." मनीषाच्या पाठोपाठ अर्णवने सुद्धा त्याच्या वडिलांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. समोरून काहीच रिस्पॉन्स नाही. प्रतीकचा फक्त एवढाच रिप्लाय होता, हम्म. अरे प्रतीक, हम्म काय करतोयस? काहीतरी बोल. आज आपल्या लग्नाला सात वर्षे पूर्ण होत आहेत. अगं, ही काही वेळ आहे का कॉल करायची? मी खूप कंटाळून आलो आहे. मला खूप झोप आली आहे. का डिस्टर्ब करते तू एवढ्या रात्री? सकाळी कॉल करायचा ना? अख्खा दिवस अजून पडला आहे शुभेच्छा देण्यासाठी. प्रतीकचे असे बोलणे ऐकून मनीषा दुःखी झाली. तिने फोन कट केला. प्रतीकच्याही लक्षातही नसेल की आज त्यांच्या लग्नाला किती वर्ष पूर्ण झाले आहेत. मनीषाच्या चेहऱ्याकडे बघत अर्णव त्याच्या आईला विचारू लागला, "मम्मा, डॅडी कामामध्ये बिझी आहे का? फोन का ठेवला डॅडीने?" "हो बाळा, तुझे डॅडी झोपलेत आता. दिवसभर काम करून कंटाळून जातात ना, त्यामुळे ते जास्त बोलले नसावेत. चल झोप तू पण. उद्या आपण डॅडीला सरप्राईज देऊयात." मनीषाचे बोलणे ऐकून अर्णव म्हणाला, "मम्मा, आपण डॅडीला भेटायला जायचं का? किती दिवस झाले डॅडी घरी आलेच नाहीत. मला डॅडीकडून खूप चॉकलेट पाहिजेत." "हो बाळा, जाऊयात. आपण त्यांच्यासाठी सरप्राईज देऊयात. झोप आता." असे म्हणत मनीषाने अर्णवला झोपवले. ती प्रतीकबद्दल विचार करत होती. सर्व काही ठीक आहे ना? प्रतीक असा कधीच बोलत नाही. आता का बोलला असावा? तेही लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशीच? विचार करत करत स्वतःच्याच मनाशी पुटपुटली, काय मी पण ना, कामाने थकले असतील त्यामुळे बोलले नसतील, असं मनातल्या मनात बोलतच मनीषा झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तिने आंघोळ केली, देवपूजा केली. तोपर्यंत नाना अंथरुणातून उठून आंघोळ करून बाहेर गॅलरीमध्ये पडलेला पेपर घेऊन वाचत बसलेले होते.
सासूबाई मॉर्निंग वॉकसाठी त्यांच्या मैत्रिणींसोबत गेल्या होत्या. नाना, हा घ्या चहा. तुम्हाला बिस्किट देऊ का खारी देऊ चहासोबत? काही नको मला, मी चहाच घेतो फक्त. सूनबाई, रोजच्यापेक्षा जरा लवकरच उठलीस की तू? नाना हसत सुनेला बोलत होते. नाना, मी अर्णवला घेऊन आज प्रतीकला भेटायला जाऊ का? तरीच म्हटलं आज सगळं कसं लवकर लवकर काम उरकतंय. गालातल्या गालात हसत नाना मनीषाला म्हणाले. अगं नवऱ्याला भेटण्यासाठी परवानगी काय घेतेस, बिनधास्त जा ना. माहीत आहे आज तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. तू गेल्यानंतर त्यालाही बरे वाटेल. त्याला तरी कुठे वेळ आहे इकडे येण्यासाठी. पण आई? थोडं अडखळत मनीषा सासूबाईंबद्दल विचारते. अगं तिचं काय, तू काही कायमची निघाली आहेस का? आमच्यासाठीच, आम्हाला म्हातारपणात होणाऱ्या त्रासामुळेच तू सासूसासऱ्यांची सेवा करण्यासाठी नवऱ्यापासून लांब राहिलीस. मग तुझी सासू तुला जायला का नको म्हणेल? तसं नाही नाना. आईच्या गुडघेदुखीने त्यांना कोणतेही काम जमत नाही. स्वयंपाक करताना त्या कितीतरी वेळा खुर्चीवर बसतात आणि बाकी कामांचा तर प्रश्नच नाही. त्यांना जमेल का मी गेल्यानंतर सर्व काही करायला? अगं मनीषा, तू नको एवढी सासूची आणि माझी काळजी करू. आम्ही दोघे काहीही करून खाऊ. सासऱ्यांचे आणि सुनेचे बोलणे चालूच होते तोपर्यंत सासूबाई गेटमधून आत आल्या. काय काय चाललं आहे सकाळ सकाळी? चांगल्याच गप्पा रंगल्यात सासऱ्यांच्या आणि सुनेच्या. अगं मालती, आज आपल्या लेकाचा आणि सुनेचा लग्नाचा वाढदिवस आहे की. मनीषाला मी सांगितले की तू प्रतीकला भेटायला जा. घरातली कामं काही आयुष्यभर संपणार नाहीत. आणि त्यालाही त्याची कंपनी काही सुटणार नाही. दोघांनीही वेळ काढला तरच आयुष्य एन्जॉय करता येईल. म्हणून थोडे दिवस जाऊ देत मनीषाला तिकडे. तुम्ही तिला पाठवताय? पण मला माझ्या गुडघ्यांनी काहीही काम जमत नाही. आपल्याला खायला कोण देणार आहे? सासूबाईंचा आवाज आता चांगलाच चढला होता. अगं मालती, मी आहे की. आपण डाळ भात करून खाऊ. ती काही कायमची निघाली नाहीये. येईल तीन चार दिवसात पाठीमागे. हम्म. तोंड वाकडं करत मालतीताई डोळे विस्फारून एकदा नानांच्याकडे आणि एकदा सुनेकडे पाहत होत्या. त्यांच्या डोळ्याकडे दुर्लक्ष करत मनीषा म्हणाली, आई बसा, मी आले तुम्हाला चहा घेऊन.
मनीषा मनात खुश होऊन आतमध्ये गेली. कितीतरी वर्षांनी आता ती प्रतीकला भेटणार होती. त्याच्या कामामुळे त्याला सुट्टी मिळत नव्हती. त्यामुळे तो गावी आलाच नव्हता आणि सासूसासऱ्यांच्या सेवेसाठी मनीषा तिच्या मुलासोबत सासरीच राहिली होती. दोघेही एकमेकांपासून लांब होते. चहा घेऊन मनीषा बाहेर गेली तर मालतीताईंनी नानांना मनीषा आल्याचे खुणवले. मनीषाबद्दलच त्यांचे काहीतरी बोलणे चालले असावे. त्याकडे दुर्लक्ष करत मनीषाने सासूबाईंना चहा दिला. मनीषा, तू आता जाणारच आहेस तर प्रतीकला माझ्या हातचे अनारसे घेऊन जा. त्याला खूप आवडतात हो. आणि असंही सर्व तयारी अगोदरच केलेली आहे. मी आता बनवायलाच घेते बघ. तोपर्यंत तू तुझं काम आवरायला घे. हो आई, मी तोपर्यंत जेवण बनवते. कुकरमध्ये भात लावून ती अर्णवला उठवायला गेली. अर्णव उठ बाळा, आज आपण डॅडीला भेटायला जायचं आहे. स्वतःला आरशात बघत चेहऱ्यावर हसू आणत ती अर्णवला आवाज देत होती. नवऱ्याला भेटण्यासाठी खूप उतावीळ झाली होती. अर्णव उठ पटकन असे म्हणत तिने दरवाजा लावून घेतला आणि किचनमध्ये आली. सासूबाईंनी अनारसे करायला तयारी सुरू केली होती. मनीषाने पटापट स्वयंपाक बनवला आणि कपडे धुतले. तोपर्यंत सासूबाईंनी अनारसे करून ठेवले होते. किचनवर सर्व पसारा झाला होता. तो जागेला ठेवला आणि किचन स्वच्छ केले. तोपर्यंत अर्णवसुद्धा आंघोळ करून आला. आई, आपण जेवूया आता. मनीषा सासूबाईंना म्हणाली. हो जेवूयात. आज तू जाणार म्हणून नाश्ता पण केला नाहीस. आहो येता का आत? सासूबाईंनी नानांना आवाज दिला. हो आलोच म्हणत नातवाला घेऊन नाना जेवायला आले. सर्वजण जेवायला बसले. सुनबाई, आज भाजी जरा खारट झाली आहे. नवऱ्याला भेटायचे म्हणून गडबडीत स्वयंपाक उरकलेला दिसतोय. नाना सुनेची चेष्टा करत होते. असेही नानांचे आणि मनीषाची कायमच हसत खेळत चेष्टा करत कामं चाललेली असतात. तेवढ्यात सासूबाई म्हणाल्या, सुनेची किती थट्टा करावी यालाही काही प्रमाण असते. मनीषा, भाजी एकदम छान झाली आहे बघ. सुनेची बाजू घेत मालतीताई बोलल्या. जेवण करून मनीषाने तिचे आणि अर्णवचे कपडे बॅगमध्ये भरले. किचनमधील काही वस्तू सासूबाईंना सांगून ठेवल्या. कारण जास्त दिवस सासूबाईंनी जेवण बनवलं नसल्यामुळे त्यांना वस्तू सापडणार नाहीत याची काळजी मनीषाने अगोदरच घेतली होती.
सासूबाईंच्या आणि नानांच्या पाया पडून अर्णव आणि मनीषा ठाण्याला निघाले. मनीषा, प्रतीकला जरा समजावून सांग. आई-वडिलांसाठी तरी थोडा वेळ काढून गावी येत जा. आम्ही आता थकलो आहोत. आम्हाला तिकडे येणे शक्य नाही. नानांचा निरोप घेऊन मनीषा निघाली. ठाण्याची बस पकडून तिचा नवऱ्याच्या भेटीचा प्रवास सुरू झाला. बसमध्ये बसली आणि अर्णवने तिच्या खांद्यावर मान टाकली. त्याच्या केसात हाताने कुरवाळत ती हळूच गालातल्या गालात हसत होती. कधी एकदा जाऊन प्रतीकला मिठी मारेल असेच तिला झाले होते. नवरा बायको एकमेकांपासून लांब राहून बायकोचे दुःख कोण समजून घेणार? तीन चार तासांचा प्रवास करून ती एकदाची ठाण्याला पोहोचली. बसमधून उतरताच नानांचा कॉल आला. अगं सूनबाई, पोचली की नाही तू? काही फोन वगैरे केला नाहीस? हो, आत्ताच उतरतेय बसमधून. ठीक आहे, आता तू तिथून रिक्षाने जा रूमवर. सोबत अर्णवसुद्धा आहे. एवढ्या लांब चालत नको जाऊ. नाना मनीषाला सांगत होते. हो नाना, मी आता रिक्षा पकडते आणि जाते. तुला बघून प्रतीकला खूप मोठे सरप्राईज भेटणार आहे. आणि आज बरोबर रविवारसुद्धा आहे. त्यामुळे तो रूमवरच असेल बघ. हो नाना हो, जाते. ठेवू का आता फोन? हो हो ठेव. नीट जा हो बाळा. असे म्हणत रिक्षाला हात करत मनीषाने फोन पर्समध्ये टाकला. पाच वर्षाच्या त्या अर्णवला घेऊन एक रिक्षा पकडली. काका, आम्हाला कल्पतरू कॉलनीमध्ये जायचं आहे. किती पैसे घेणार? सत्तर रुपये होतील. ठीक आहे. अर्णव बाळा चल बस पटकन. असे म्हणत दोघेजण रिक्षात बसले. आणि कॉलनीजवळ पोहोचले. खूप वर्षांनंतर ती ठाण्याला आली होती. सगळीकडे नवनवीन बिल्डिंग्ज तयार झाल्या होत्या. ठाण्यातली रूमसुद्धा त्यांची स्वतःचीच रूम होती. काही वर्षांपूर्वी नानांनी त्यांच्या पैशाने ती रूम खरेदी केलेली होती. इकडे तिकडे सगळीकडे बघत ती बिल्डिंगमध्ये गेली. लिफ्टमध्ये मायलेकरांनी एंट्री केली तसे मनीषाचे काळीज जोरजोरात धडधडू लागले. प्रतीकची काय रिॲक्शन असेल त्यासाठी मोठी उत्सुकता लागली होती तिला. लिफ्टमधून ती चौथ्या मजल्यावर पोहोचली. अर्णवचा हात पकडत ती रूमच्या दरवाजाबाहेर येऊन थांबली. खूप वर्षांनंतर ती त्या रूममध्ये जात होती. दारावरची बेल वाजवली. आतून कोणीही रिस्पॉन्स दिला नाही. पुन्हा एकदा तिने बेल वाजवली आणि प्रतीकने दरवाजा उघडला. मनीषाला पाहून तो घामाने डबडबला. मनीषा अशी कशी अचानक आली म्हणून तो विचारात पडला.
कपाळावर पडलेल्या आठ्या आणि संपूर्ण अंगावर सुटलेला घाम पाहून मनीषा प्रतीकला म्हणाली, प्रतीक अरे मी तुझी बायको आहे. तू मला पहिल्यांदाच बघितल्यासारखे असे का घाबरला आहेस? का काही नाही. तू अशी अचानक का आलीस? प्रतीकने उलटा प्रश्न विचारला. या दोघांचे बोलणे चालूच होते तोपर्यंत अर्णव प्रतीकच्या हाताशी खेळू लागला. अरे आपली लग्नाची एनिवर्सरी आहे आणि किती दिवस झाले तू गावीसुद्धा आला नाहीस, म्हणून मीच आले अर्णवला घेऊन. तो सारखा डॅडी कधी येणार म्हणून विचारत असतो, म्हणून आज तुला सरप्राईज देण्यासाठी आम्हीच आलो आहोत. प्रतीकच्या चेहऱ्यावर अजूनही भीतीचे सावट दिसत होते. बाहेरच उभे राहून मनीषा त्याच्याशी बोलत होती. तुला काही आनंद झाला नाही का बायकोला आणि मुलाला भेटून? तेवढ्यात आतून आवाज आला, प्रतीक अरे माझे पार्सल आले आहे का? तू कोणाशी एवढा वेळ बोलत आहेस? आतील व्यक्तीचा आवाज ऐकून मनीषा जागीच स्तब्ध झाली. प्रतीकला धक्का देत ती आतमध्ये गेली. बेडवर एक मुलगी आडवी झालेली होती. तिने शॉर्ट कपडे घातलेले, केस विस्कटलेले, काहीतरी खात ती बेडवर पडली होती. मनीषाला पाहून तिने प्रतीकला विचारले, अरे ही बाई कोण आहे? हिला तू आपल्या घरामध्ये आतमध्ये का घेतलेस? आणि हा मुलगा कोण? तिचा नवरा कुठे आहे? ए बाई, तू रस्ता वगैरे चुकली का? तुला तुझी रूम सापडत नाहीये का? बेडवर बसलेली मुलगी मोठ्या आवाजात मनीषाशी बोलत होती. प्रतीकची पूर्णपणे वाट लागलेली होती. कारण त्याला आज रंगेहात पकडलेले होते. त्याची पूर्ण बोलती बंद झाली होती. फोन केला की प्रत्येक वेळी प्रतीकचे उत्तर असायचे, मी कामात बिझी आहे, मला फोन करू नको. पण आज मनीषाला चांगलेच कळाले होते आपला नवरा रोज कुठल्या कामात बिझी असतो ते. मनीषाने त्या मुलीला काहीच न बोलता प्रतीकला विचारले, प्रतीक ही कोण आहे? ती रागाने ओरडून प्रतीकला विचारत होती. ए बाई, तू माझ्या नवऱ्यावर का ओरडतेस? कोण आहेस तू नक्की? बेडवर बसलेली मुलगी मनीषालाच सुनावत होती. तू प्रतीकची बायको आहेस? स्वतःला त्याची बायको समजतेस? आम्ही दोघांनी सात वर्षापूर्वीच लग्न केले आहे आणि हा आमचा पाच वर्षाचा मुलगा आहे. हे ऐकून ती मुलगी कपाळाला हात लावून बसली. दोन वर्षांपासून प्रतीक आणि ती मुलगी रिलेशनमध्ये होती. पण प्रतीकने त्या मुलीला कधीही त्याच्या लग्नाबद्दल सांगितले नव्हते आणि आज तिला खरी गोष्ट कळाली होती. प्रतीक, काय ऐकते हे मी? प्रतीकवर दबाव टाकत ती मुलगी हक्काने प्रतीकला विचारत होती. तू मला एवढ्या दिवसात कधीही सांगितले नाहीस की तुझे लग्न झाले आहे आणि तुला मुलगासुद्धा आहे.
तू फक्त माझा फायदा घेतलास. मला फसवून माझ्याशी लग्न करण्यासाठी तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलेस. तुझी एवढी चांगली बायको आणि मुलगा असूनसुद्धा तू त्यांनाही फसवलेस. आता मला इथे एक क्षणही थांबायचे नाही. अगं सोना, असं काहीही नाही. ही माझी बायको नाहीये. ती तुला सर्व काही खोटे सांगत आहे. प्रतीक स्वतःची चूक लपवण्यासाठी अजूनही खोटेच बोलत होता. प्रतीकचे ते शब्द ऐकून मनीषाने मुलाला घेऊन सरळ घराचा रस्ता पकडला. इकडे आड तिकडे विहीर अशी प्रतीकची अवस्था झाली होती. मनीषा तिथून निघाल्याबरोबरच त्याची जी होणारी दुसरी बायको होती तिने तिची बॅग भरली आणि जाण्याची तयारी केली. तिची ती जाण्याची तयारी बघून प्रतीक तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होता. मनीषाला त्याने अजिबात थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. पण ही जी मुलगी होती तिला तो थांबवत होता. प्लीज सोना, आपण लग्न करणार आहोत. मी मनीषाला आता लवकरच डिवोर्स देणार आहे. त्यानंतर आपण लवकरच लग्न करू. मला समजून घे. माझी चुकी झाली. मी तुला माझ्या लग्नाबद्दल सांगितले नाही. पण मला मनीषासोबत अजिबात राहायचे नव्हते. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तुझ्यासाठी तिला सोडायला तयार आहे. प्रतीकची बडबड ऐकून त्या मुलीने प्रतीकच्या जोरात कानाखाली थप्पड दिले. तसे त्याचे तोंड बंद झाले. अरे मूर्खा, तुला एक तुझा मुलगा आहे तरीही तू तुझा संसार उद्ध्वस्त केलायस आणि तुझ्यासोबत मी लग्न करू शकत नाही. तुला तुझ्या मुलाची आणि बायकोची कसलीही काळजी नाही आणि तू माझी काळजी आयुष्यभर काय घेणार? माझी चूक होती. मी तुझ्या प्रेमाला भाळले आणि तुझ्यासोबत राहिले. मला आता तुझ्यासोबत एक क्षणही राहायचे नाही. बॅग भरून ती मुलगी निघून गेली. त्याने मनीषाला कॉल केला. मनीषाने कॉल रिसीव्ह केला नाही. तिला वाटत होते की प्रतीक कामात खूप बिझी असतो, त्याला फोनवर बोलण्यासाठी वेळ नसतो म्हणून तो कॉल करत नसेल. पण सत्य परिस्थिती आज तिच्या डोळ्यांवर आली होती. मनात खूप दुःख होते पण कोणालाही सांगू शकत नव्हती. पाण्याने डबडबलेले डोळे घेऊन तसाच तिचा परतीचा प्रवास सुरू होता. आलेल्या पावलांनी ती मागे गेली. रात्री उशिरा ती घरी पोहोचली. दरवाजावरची बेल वाजवली. सासूबाईंनी दरवाजा ओपन केला. अगं मनीषा, का आलीस तू परत? तुला रूम सापडली नाही का? डोळ्यात साठवून ठेवलेले पाणी आणि मनातले दुःख आता तिला कंट्रोलच झाले नाही. अर्णव लगेचच नानांकडे पळाला. तिने सासूबाईंना जोरात मिठी मारली आणि हुंदके देऊन रडायला लागली. अगं मनीषा, काय झाले? एवढी का रडतेस तू? सासूबाई मनीषाला विचारत होत्या. पण तिला तिचे रडू आवरतच नव्हते. अर्णवला बघून आश्चर्याने बाबासुद्धा बाहेर आले.
सासू सुनेला असे गळ्यात पडून रडताना बघून नानांच्या पायाखालची जमीनच सरकली. काहीतरी विचित्र घडले आहे असे वाटू लागले. मनीषा, ए बाळा काय झाले? तू गेली होतीस का प्रतीकला भेटायला? तो भेटला का तुला? नाना मोठ्या काळजीने विचारत होते. मनीषाने मारलेली मिठी सोडवत सासूबाई तिला सोफ्यावर बसवतात. मनीषा, आधी शांत हो बघू आणि नीट सांग काय झालं आहे ते. मनीषाला रडताना बघून अर्णवही रडू लागला. त्यामुळे मनीषाने रडू कंट्रोल केले आणि काहीच न बोलता अर्णवला रूममध्ये झोपवायला गेली. दिवसभर प्रवासाने तोसुद्धा खूप कंटाळलेला होता. नाना आणि सासूबाई दोघेही बाहेरच सुनेची येण्याची वाट बघत बसलेले होते. काय झाले आहे हे समजण्यास काहीच मार्ग नव्हता. त्या लहान पाच वर्षाच्या मुलासमोर काहीही बोलायला नको म्हणून त्यांनीही काही विचारले नाही. थोड्या वेळाने सासूबाई मनीषाच्या रूममध्ये गेल्या. अर्णव नुकताच झोपलेला होता. दरवाजामध्ये थांबलेल्या सासूबाईंना बघून मनीषा बाहेर आली. दरवाजा लावून घेतला. रात्रीचे पावणे बारा वाजले होते. एका बाजूला सासूबाई आणि दुसऱ्या बाजूला नाना बसलेले होते. त्या दोघांच्या मध्ये मनीषा होती. नानांनी मनीषाच्या डोक्यावर हात फिरवत विचारले, मनीषा काय झाले आहे ते स्पष्ट सांग. आम्हाला रात्रभर झोप लागणार नाही. तू मागे लगेच का आलीस? चार पाच दिवस तर राहणार होतीस ना? हो नाना, मी मोठ्या आशेने गेले होते. पण तिथे गेल्यावर समजले की मला त्या घरामध्ये जागा नाही. म्हणजे? तुला जागा नाही म्हणजे काय? सासूबाईंनी मनीषाला विचारले. आई, प्रतीक तिथे. एवढं बोलून मनीषा तिथेच थांबली. तिलाच लाज वाटत होती हे सर्व काही सांगायला. ज्याच्यावर प्रेम केले होते त्याच्यासाठी सगळ्यांना सोडून आली होती आणि त्यानेच तिचा विश्वासघात केला होता. तिथे काय? नानांनी पुन्हा विचारले. नाना, प्रतीक तिथे एका दुसऱ्या मुलीसोबत राहत आहे आणि ते दोघे लग्नही करणार आहेत. काय? आश्चर्याच्या धक्क्याने मनीषाकडे बघत सासूबाईंनी मनीषाला विचारले. अगं तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तुमच्या दोघांचे लव्ह मॅरेज. दोघांचे एकमेकांवर प्रेम होते म्हणून तुम्ही लग्न केले. तुला सोडून तो दुसऱ्या मुलीसोबत कसा काय राहील? आणि लग्न तरी का करेल तो? त्याला अक्कल नाही का? त्याला बायको, मुलगा आहे. तू असा कसा तुझ्या नवऱ्यावर आरोप करू शकतेस? मालती, तू जरा तिचे बोलणे ऐकून घे. खरं आणि खोटं समजायला वेळ लागणार नाही. आणि तिचे प्रतीकवर कमी प्रेम आहे का? ती त्याच्यावर असे आरोप का लावेल?
त्याच्यासाठीच तर ती एवढ्या लांबून त्या पाच वर्षाच्या मुलाला घेऊन गेली होती की. थांब मी आत्ताच प्रतीकला कॉल करतो. सोफ्यावरून उठत नानांनी मोबाईल शोधला आणि प्रतीकला फोन केला. एवढ्या उशिरा आलेला नानांचा फोन बघून प्रतीक समजून गेला, नक्कीच मनीषाने सर्व गोंधळ नानांपर्यंत पोहोचवला आहे. त्याने फोन उचलला. हॅलो नाना, बोला की. कशी आहे तब्येत? एवढ्या उशिरा फोन का केला? काहीच न झाल्यासारखे तो बोलत होता. आता मात्र नानांचा राग सहन करण्याच्या पलीकडे झाला होता. अरे हरामखोर, अगोदर कधी माझ्या तब्येतीची चौकशी करायला एक फोन तरी केलास का? आणि आता मी फोन केल्यावर माझ्या तब्येतीची काळजी करतोयस? लाज वाटू दे जरा. तुझे घाणेरडे वागणे. आता तू माझ्यापासून लपवू शकत नाहीस. मला सर्व काही समजले आहे. आवाज चढवत नानांनी बोलायला सुरुवात केली. नाना, काय झाले आहे? असे का बोलताय तुम्ही? अजूनही प्रतीक झालेल्या प्रकारावर पडदा टाकण्याचे काम करत होता. अरे मूर्खा, काय विचारतोयस काय झाले म्हणून? तुला काय वाटले तू काहीही करशील आणि आम्ही ते सहन करू? तू जरी आमचा मुलगा असलास तरीही मनीषासुद्धा आम्हाला मुलीसारखीच आहे आणि तुझ्यामुळे जर तिला त्रास होत असेल तर तू आमचा मुलगा असूच शकत नाहीस. बोलता बोलता नानांना दम लागत होता. नानांच्या हातातील फोन हिसकावून आईने बोलायला सुरुवात केली. काय कमी केले रे तुझ्यासाठी तिने? तिच्या माहेरची सर्व माणसे सोडून ती तुझ्यासाठी आली आहे. तुझ्यावर एवढं प्रेम करते ती. एका शब्दाने कोणाला दुखावत नाही. आम्हालाही तेवढाच जीव लावते. आणि तू काय केलेस? तिलाच धोका दिलास? असे संस्कार तर मी कधी तुझ्यावर केलेच नाहीत. तुला जर दुसऱ्या कोणासोबत राहायचेच आहे तर तू बिनधास्त राहा. पण मनीषा तुला डिवोर्स पेपरवर सही देणार नाही. आणि तिला आणि अर्णवला आम्ही आयुष्यभर सांभाळू. अर्णवच्या भविष्याचे निर्णय आम्ही घेतलेच आहेत. तू पुन्हा कधीही या घरी एक पाऊलही ठेवणार नाहीस. तुझा या घरावर कसलाही हक्क नाही. आईचे बोलणे ऐकून प्रतीकचा पारा चढला. आत्तापर्यंत तुम्हाला मीच होतो. मीच तुम्हाला दर महिन्याला पैसे पाठवतो म्हणूनच तुम्ही तिथे आरामात बसून खाता. फोन आता स्पीकरवर ठेवला होता. अरे आम्ही अजून जिवंत आहोत. माझी जेवढी पेन्शन येते त्या पैशांमध्ये आम्ही निवांत बसून खाऊ शकतो. तू आमची काळजी अजिबात करू नको. तू आता तुझं बघ. नानांचे शब्द त्याला चांगलेच टोचले होते. त्याने फोन कट केला. मनीषा रडत होती. मनीषा, तू काही काळजी करू नको. आपण पोटभर खाऊ शकतो. एवढे पैसे येतायत आपल्याला. तू फक्त त्याला मी सांगितल्याशिवाय डिवोर्स पेपरवर सही द्यायची नाही.
बघू कसा करतोय त्या अवदसासोबत लग्न. नानांनी मनीषाला धीर दिला. इकडे टेन्शनमध्ये प्रतीक त्याच्या गर्लफ्रेंडला सारखा कॉल करत होता. पण ती काही कॉल उचलेना. प्रतीक वारंवार तिला कॉल करत होता. तिने वैतागून मेसेज टाकला. प्लीज don't disturb me. नाहीतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करीन तुझी. माझा गैरफायदा घेतलास, माझी फसवणूक केलीस, माझ्यासोबत नको त्या गोष्टी केल्यास. अजून जर तू मला कॉल करून त्रास दिलास तर तू जेलमध्ये जाऊन पडशील. तिचा मेसेज बघून प्रतीकने जोरात आपले डोके भिंतीवर आदळले. भिंतीवर हातांनी मारत तो रडत होता. तेलही गेले आणि तूपही गेले अशी त्याची अवस्था झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने सरळ घरचा रस्ता पकडला. त्याला माहीत होते घरी गेल्यानंतर खूप गोंधळ होणार आहे. पण चूक त्याची होती त्यामुळे त्याला सहन करावेच लागणार होते. दारावरची बेल वाजवल्यावर मनीषाने दरवाजा उघडला. त्याने बाहेरच मनीषाचे पाय पकडले. खूप जोरजोरात रडू लागला. माफ कर मनीषा, प्लीज मला माफ कर. चूक झाली माझ्याकडून. तेवढ्यात नाना आणि आईसुद्धा तिथे आले. प्रतीकचे घातलेले लोटांगण पाहून नानांनी त्याला उठवले आणि घराच्या बाहेर ढकलले. तुला काय बोलायचं आहे ते बाहेरूनच बोल. नाना, माफ करा मला. माझी चूक झाली. मला समजून घ्या. अरे अगोदर शेण खाल्लेस तू, तेव्हा तुला समजले नाही का? तुला बायको, मुलगा आहे. तू चुका करणार आणि आम्ही तुला माफ करू असे तुला वाटते का? चालता हो इथून. आजूबाजूचे लोक तुझ्यामुळे गोळा होत आहेत. आईने प्रतीकला जाण्यासाठी सांगितले. एवढ्या चुका करूनही मनीषाला त्याची दया येत होती. कारण तिचे त्याच्यावर जीवापलीकडे प्रेम होते. आतापर्यंत तिने कधीही त्याच्यासाठी वाईट शब्द वापरला नव्हता. नाना, एकदा माफ करा यांना. मनीषा नानांसमोर हात जोडत प्रतीककडून माफी मागत होती. अर्णवसाठी तरी तुम्ही माफ करा. त्यालाही त्याच्या वडिलांचे प्रेम मिळेल आणि जर प्रतीककडून पुन्हा अशी काही चूक झाली तर मी माझ्या जीवाचं काहीतरी वाईट करून घेईल. ही त्याच्यासाठी शेवटची संधी असेल. अशी धमकी मनीषाने प्रतीकला दिली. नाही मनीषा, पुन्हा कधीच अशी चूक होणार नाही. मनीषाच्या सांगण्यावरून नानांनी आणि आईनेही माफ केले. पण नानांनी प्रतीकला एक अट घातली. तू तुझ्यासोबत ठाण्याला मनीषाला आणि अर्णवलासुद्धा सोबत घेऊन जाशील आणि आम्हीसुद्धा तुझ्यासोबतच राहू. ही अट मान्य असेल तरच तू या घरात येऊ शकतोस. प्रतीकने अट मान्य केली आणि काही दिवस गावाकडे राहून सगळेच ठाण्याला शिफ्ट झाले. पुन्हा कधीही प्रतीकने कोणत्याही मुलीकडे वाईट नजरेने बघितले नाही आणि मनीषाला कधीही धोका दिला नाही.